नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यामध्ये असलेल्या बांबू शेतकऱ्यांनी जे पितांबरी ॲग्रो डिव्हिजनच्या बांबू शेती आणि उद्योगाला भेट दिली त्या संदर्भात बोलणार आहोत. आणि हे एक महाराष्ट्रातील अ, हा जो शेतकऱ्यांनी भेट दिला हा एक महाराष्ट्रातील वेगळा उपक्रम वाटेल अशा पद्धतीचा तो होता. आणि आता आपल्याला जाणवते की बांबू शेतकरी वगैरे आता जागृत झालेले आहेत आणि त्यांनी जे उपक्रम करत आहेत अ, ते महत्त्वाचे आहेत. ते आपण आमच्या दर्शकासाठी दाखवणार आहोत. बांबू महान्यूजचा हा सातत्यानं प्रयत्न असतो की वेगवेगळ्या प्रकारची माहिती लोकांना देत राहणे.
नमस्कार, मी सुहास मोरे, राजापूर तालुका बांबू शेतकरी ग्रुपच्या माध्यमातून अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. या अभ्यास दौऱ्यानिमित्त पितांबरी प्रायव्हेट लिमिटेड युनिट तामाणे या ठिकाणी जाऊन आम्ही वेगवेगळ्या मशिनरी संदर्भात माहिती घेतली. त्यामध्ये प्रामुख्याने चारकोल तयार करणे, वेस्टेजपासून पॅलेट्स तयार करणे, बांबूपासून अगरबत्ती स्टिक तयार करणे, अगरबत्ती तयार करणे आणि बांबूपासून इतर वेगवेगळ्या वस्तू, त्यामध्ये प्रामुख्याने बांबू स्टँड. माननीय तेश ताम्हणकर सर, कुंजन साळवी सर, दिलीप जाधव सर यांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी खूप छान पद्धतीचं मार्गदर्शन देण्यात आलं. त्यानंतर पितांबरी बांबू युनिट आडवली या ठिकाणी टुलडा बांबूची मोठ्या प्रमाणात लागवड करण्यात आलेली आहे. या लागवडीची माहिती वासुदेव गोटनकर सर, कुंजन साळवी सर यांच्या माध्यमातून आम्हाला देण्यात आली. खूप छान पद्धतीचं या ठिकाणी बांबू प्रमोशनचं काम करण्यात येत आहे पितांबरी समूहाच्या वतीने. त्यामुळे आपल्या बाजूच्याच गावात असलेलं पितांबरी प्रायव्हेट लिमिटेडचे सर्वेसर्वा माननीय श्री रवींद्रजी वामन प्रभुदेसाई सर यांचे मनापासून खूप खूप आभार, कारण ह्या मशिनरी बघण्यासाठी आम्हाला इतर कोणत्या तरी जिल्ह्यात किंवा तालुक्यात जावं लागलं असतं, तीच माहिती आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिली. तरी त्यांच्या त्यांचे व त्यांच्या संपूर्ण टीमचे राजापूर तालुका बांबू शेतकरी ग्रुपच्या वतीने खूप खूप आभारी आहोत. या अभ्यास दौऱ्यासाठी कोळवणखेडी गावचे शिवाजी मुकुंद मोरे, प्रतीक लाड आणि मी स्वतः सुहास मोरे, सौंदळ गावातून माजी सैनिक वासुदेव घाग हे बांबू लागवड शेतकरी आहेत, बांबू शेतकरी आहेत. त्याचप्रमाणे अब्दुल गणी शेठ लांजेकर ओझर, अतुल पवार केळवली, सदाशिव सरखोत ओझर, सध्या ते राजापूरमध्ये आंबा बागायतदार आहेत. अशा पद्धतीचे शेतकरी मिळून आम्ही या अभ्यास दौऱ्यासाठी या ठिकाणी गेलो होतो. प्रामुख्याने सांगायचं झालं तर अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जागतिक बांबू दिनानिमित्त राजापूर तालुका बांबू शेतकरी ग्रुप व महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही जागतिक बांबू दिनाचा कार्यक्रम पार पाडला. आणि या जागतिक बांबू दिनानिमित्त आम्ही एक ठरवलं होतं की प्रत्येक महिन्याच्या अठरा तारीखला शेतकऱ्यांनी एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण करून नवीन नवीन प्रयोग करण्यासाठी नवीन नवीन उद्योग कसे आपल्याकडे आणता येतील या संदर्भात एक मासिक मीटिंग घेण्यात यावी. आणि त्याच अनुषंगाने आजचा हा संपूर्ण दौरा पार पडला. खूप बरं वाटलं. सर्व शेतकरी मिळून कुठेतरी प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहेत. तरी राजापूर तालुका बांबू शेतकरी ग्रुपच्या सर्व सदस्यांचे पण मी आभार मानतो.
याच्यामध्ये आपण अं, पण म्हणजे सा- एक सायकल असते. ऑक्टोबर नंतर आम्ही कटिंग करतो. ऑक्टोबर नंतर म्हणजे ते सहाशे किलो कॅपॅसिटी याच्यामध्ये ठेवल्यानंतर पहिला गवत कापून नंतर आम्ही चोवीस तास शेड ड्राईंग करतो, म्हणजे इथे शेड ड्राय करतो.
लेमन ग्रास मशीन.
आणि नंतर मग याच्यामध्ये भरल्यानंतर अं, त्या साईडून ह्याचा दरवाजा दाखवते. इकडनं लाकडं टाकून आग लावली जाते. आणि हा बॉयलर आहे, याच्यामध्ये पाणी आहे त्या टाकीमध्ये.
ही हीट आहे ना, म्हणजे पाणी गरम झाल्यानंतर याच्यातनं ते वेपर फॉर्म मध्ये म्हणजे वाफेत, पाण्याचं वाफेत रूपांतर होऊन ते फास्ट मध्ये ह्या व्हेसलमध्ये जातं. ही व्हेसल आता स्टील टिप्ड आहे.
म्हणजे असं हे सरळ होतं.
हा, सरळ म्हणजे झाली बॅच झाल्यानंतर आम्ही ते हे करतो.
हम्म, हम्म.
तुम्हाला आता बघा मुवमेंट याची होते.
हां हां हे म्हणजे असं वर होतं.
हा, आता हे ना असे स्ट्रेट राहणार, त्याच्यात जाऊन अशी उभी राहणार.
अच्छा.
वेपर फॉर्म वरती गेल्यानंतर ना त्या गवतातलं तेल पाणी ते तेवढा स्पीड नाही, वेगाने वरती जातं. त्या लीडमधून त्या कंडेन्सरला जातं. म्हणजे ही लीड आम्ही त्याच्यावरती ठेवतो, म्हणजे जसं कुकरचं सेम सिस्टम तशीच आहे बऱ्यापैकी.
हम्म, हम्म. हां.
आणि तिकडनं वेपर फॉर्म मध्ये ते ऑइल वगैरे सगळं उडून जातं. ह्या कंडेन्सरमध्ये थंड होतं. कंडेन्सरमध्ये थंड पाण्याचं सर्क्युलेशन कंटिन्यू चालू असतं. थंड झालेलं पाणी, तेल वगैरे आहे ना, ते त्या टाकीमध्ये जमा होतं असं. आणि त्याचं सॅम्पल आहे बघा, म्हणजे ऑइल अशा प्रकारे कलर, पा पाणी आणि तेल वेगवेगळं राहतं. तीन तासाची बॅच झाल्यानंतर आम्ही ते पूर्ण एका बाजूला काढून घेतो तेल पूर्ण.
हम्म. मग ते त्या गवतातलं हे ऑइल काढून घ्यायचं
आता हे ऑइल आहे ना,
हा, अगरबत्ती, परफ्यूम त्याच्यामध्ये वगैरे वापरला जातो.
असं. हां. अच्छा, त्याच्यात वापरला आहे.
हे ग- तुळशीचं आहे.
ॲनिमल रिपेलंटचं पण सांगते,
हा
अच्छा, हे तुळशीचं.
ॲनिमल रिपेलंटचं पण सांगते.
हा, ॲनिमल रिपेलंट म्हणून पण आहे आमचं. म्हणजे डुकरं, बाकीचे वांदरं विंदरं जे आहेत ना ते पळून जाण्यासाठी, किंवा जे उंदीर विंदीर पण असतात, घुशी वगैरे, ते झाडांचे वगैरे नुकसान करतात.
तुळशीचं.
मग कंपाऊंडच्या बाजूने किंवा भाजी शेतीच्या बाजूने वगैरे मारल्यानंतर मग ते अटॅक करत नाहीत तिथे.
त्या वासामुळे जवळ येत नाही असा
आणि आमचं ते प्रोडक्ट हा
ते तुम्ही तयार केलं ते उंदराचं?
त्याचा उद्देश आहे, बाकी काय नाही.
हा आहे आमच्याकडे तयार आहे.
इथं आहे आता?
हो, आहे तयार.
घेऊया. <laughs> गाडीच गाडीत उंदीर येत आहेत.
सेम त्या दरवाजात असते. तिकडून आग लागल्यानंतर ना हे पूर्ण म्हणजे पायरोलिसिस प्रोसेसने विदाऊट ऑक्सिजन मध्ये त्याची बर्निंग होते.
सॉरी. हां.
म्हणजे कुकरमध्ये भात वगैरे करतो बघा तशा प्रकारे.
हां
त्या त्याप्रमाणे ते जळतं जळतं.
हा, ते पूर्ण करपवलं जातं थोडक्यात. हा, करपवल्यानंतर काय होतं,
हां, जळत नाही, करपवलं.
हां, खरं खरं.
करपवला जातो पूर्ण. आणि त्याच्यातले करपवल्यामुळे होतं त्याच्या आतले जे सगळं गॅस आणि जो ऑइल असतो ना लाकडांमधला, तो सगळा उडून जातो. उडून जातो ते हा इथे छोटा एक पाईप येतो, तिकडनं उडून असा त्या कंडेन्सर मध्ये येतो.
हां.
इकडे आल्यानंतर गॅस असते ना ती रिटर्न त्या पाईप मधून जाऊन ह्या बर्नरला डिवाइड होते. चार बर्नरची हे आहे बघा.
हां.
त्या डिवाइड झाल्यानंतर बर्नरने ते गॅस असल्यामुळे ते लाकडांचा गॅस नॉर्मली पेटतो, म्हणजे नॅचरलच गॅस तो राहिलेली
हम्म, हम्म, हम्म,
आता तुमच्या
होती.
हम्म.
माणसाने तुम्हाला सांगायला नको का बरोबर?
ते उडून गेल्यानंतर ती जागा पूर्ण मोकळी राहते.
पण तुम्हाला त्यांनी सांगितलं तरी तुम्ही म्हणता तुमच्या माणसांना सांगा, आणि तुम्हाला सांगितलं तरी हे म्हणताय, तर नक्की काय करायचं तुम्ही शिस्तीत लावून द्या एकदा.
त्याच्यामुळे समजा ते आपण जर ह्याच्यामध्ये वापरली खतांमध्ये, सेंद्रिय खत म्हणजे गोमय वगैरे, गोमयमध्ये ब्लेंड केलं तर
हां.
याच्या आधी मग दोन वेळा असं झालेलं आहे, तुम्हाला सांगितलं तर तुम्ही तुमच्या माणसांना सांगा म्हणून सांगताय, आणि तुमच्या माणसांना सांगितलं तरी
त्याचा फायदा काय होतो की ती खतं ना त्याच्या स्वतःमध्ये टिकून ठेवतो. ते
हां
तुमची माणसं काय
चारकोल असतो ना तो
हां हां त्याच्यामध्ये टिकून तो.
करत नाही.
स्वतः पकडून ठेवतो,
नक्की काय
नाही, ॲब्सॉर्ब करतो तो.
हा ऍब्सॉर्ब करून ठेवतो पाणी बिणी जे आहे ना सगळं.
करायचं तुम्हाला
त्याच्यामुळे जी जिथं जिथं विडीसाईड वगैरे मारून जी जमीन नापीक झालेली आहे ती सुद्धा कालांतराने म्हणजे एक दोन वर्षात व्यवस्थित तिला परत हिरवीगार होते प्रॉपर, असं आहे.
काय काय
एक येते हा, निघून येते त्याच्याबरोबर.
वरची फ्लेम आली का? वरची प्लेट आहे.
हम्म.
फ्लेम चिकटली असेल ती.
एक फ्रेम चिकटलेली आहे ती.
थोडं क्रॉस कर. असे कर ना थोडंसं आहे ते, म्हणजे फ्लेम खाली कर.
नाही, माशा पिसळले,
नको, राहू दे, राहू दे.
अटॅक करते.
नको नको, राहू दे.
अटॅक करतात ना?
अटॅक केलं की झालं, मग अटॅकच करणार ते पुढे.
येते खालून. हो, आलं.
येते का वर?
हो, आली होती, आली होती, बघितली.
आली होती पण ते पण झाले, तयार झाले.
हो.